आपण सर्व माझ्या समक्ष उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू, उबाठा पक्षाचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आमचे सहकारी प्रतापराव शिंदे, विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळासाहेब कदम, आमचे शहर संघटक राजू जवळेकर, युवा सेनेचे आमचे शहर अधिकारी पार्थ पार्थ जागुष्टे, व्यासपीठावर आमचे सोबत बसणारे उपतालुका बळीरामराव गुजर, उपस्थित युवा प्रमुख अजित गुजर, आमचे कुलकर्णी साहेब, आमचे आमचे भैया कदम, व्यासपीठावर सर्व मान्यवर आमचे संजय रेड्डी, हे शिवसेनेचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सर्व पदाधिकारी माझे इथे उपस्थित आहेत. आज आम्ही प्रेस घेतलेली आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. चिपळूणमध्ये उबाठा पक्ष सक्षम आणि मजबूत आहे. आज जरी चिपळूणचे पूर्वी जे आमचे काम करत होते ते विनोद झगडे तालुका प्रमुख म्हणून, त्यांचा लवकरच पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षात होणार आहे असं संपूर्ण चिपळूण तालुक्यामध्ये चर्चा आहे आणि ते त्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या रांगेत उभे आहेत हे देखील आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे त्यांचा प्रवेश निश्चित आहे. परंतु ते गावोगाव जाऊन विभाग विभागामध्ये जाऊन काही कार्यकर्त्यांना संभ्रमित करतायत की शिवसेनेची कार्यकारिणी माझ्याबरोबर आहे. जरी ते तालुका प्रमुख असले तरी आजच्या घडीला ते एकाएकी आहेत. त्यांच्यावर कोणताही पदाधिकारी नाही आहे, कोणता युवा प्रमुख नाही आहे. कदाचित चार दोन कार्यकर्ते त्याच्या गावातले असतील, बाकी त्याच्यावर तालुक्यातील सर्व संघटना आज आमची उबाठा पक्षाबरोबर आहे. आम्ही जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आहे आणि प्रत्येक विभाग प्रमुख आमचा त्या त्या विभागात आमची संघटना उबाठा संघटना सक्षम करत आहे आणि त्यामध्ये सक्रिय आहेत आणि कार्यकर्ते आहेत, कार्यरत आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की शिवसेनेमध्ये किती आले आणि गेले. मी स्वतः शिवसेनेचा एकेचाळीस बेचाळीस वर्ष शिवसैनिक म्हणून काम करतो. शाखा प्रमुख ते तालुका प्रमुख, तालुका प्रमुख ते आज समन्वयक म्हणून काम करतोय, एक ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून काम करतोय. आम्ही आले कोण गेले कोण ह्याची कधी यादी तयार केली नाही. शिवसेनेने भल्या भल्यांना मोठे केले आणि या शिवसेनेमधून गेल्यानंतर चिपळूणमध्ये सुद्धा शिवसेना कधी हलली नाही. मग राणे असतील, राज ठाकरे असतील आणि मध्ये इथले आमचे कोण स्थानिक आमदार असतील, मग सदानंद चव्हाण असतील, तरी त्यांच्यावर कार्यकर्ते गेले नाही.
आणि आज मात्र स-, विनोद झगडे जातोय म्हणून चि-, चिपळूणची उबाठा आज अडचणीत आलेली आहे असं काही नाही आहे. चिपळूणची संघटना उबाठा ही संघटना उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, आपले जे संजय आपले विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली, भास्करराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज भक्कम आणि सक्षम आहे. आम्हाला कोणाची भीती वाटत नाही. आम्हाला विरोधक येतील, आमच्यावर काहीतरी अन्याय करतील, ते त्यांना कदा कदापि शक्य नाही. परंतु परंतु जे आता जे गेलेत ते निव्वळ स्वार्थासाठी जात आहेत. जे विनोद झगडे जात आहेत ते स्वार्थासाठी जात आहेत. त्यांना शिवसेनेने भरपूर काय दिलं. कमी वयामध्ये त्यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्ष दिलं, तो म्हणजे बांधकाम समितीचं अध्यक्षपद दिलं होतं, आरोग्य समितीचं अध्यक्षपद दिलं होतं, तरीसुद्धा ते समाधानी नाही आहे. आणि नंतर शिवसेना शिवसेनेचं त्यांना उबाठा पक्षाने त्यांना एक तालुका प्रमुख हे मोठं महत्त्वाचं पद दिलं. अजून त्यांना काय पाहिजे होतं? त्यांनी पैसे तर संघटनेत खूप कमवले आणि आज सांगतात की माझी आर्थिक बाजू नाजूक आहे, मी संघटनेसाठी पैसे खर्च केले. खर्च किती केले आणि कमवले किती हे सांगायची त्यांची तयारी नाही आहे. त्यांनी खर्चापेक्षा कमवले खूप. खर्च कदाचित त्यांनी पंचवीस पैसे केला असेल, पण बाराने त्यांनी कमवलेलं आहे. आणि ते कमवलेली संघटना आणि कमवलेलं नाव आज घेऊन जात आहेत. त्यांना थोडं थोडं सोपं नाही आहे. संघटना आज आमच्याबरोबर आहे. संघटना ही अबाधित आहे आणि अबाधितच राहणार आहे.
कोण गेले, का गेले, कशासाठी गेले, हे आता मी काय तुम्हाला सांगायची गरज नाही. प्रत्येक माणसाला स्वार्थ आहे. काय शिवसेनेत असताना तुम्ही शिवसेना म्हणून काम करत होता. काय आम्ही सर्व जे काम करतोय ते निष्ठेनं काम करतोय. त्याच्यामुळे काहीतरी चार बघा मोठमोठी जिल्हा प्रमुख प्रतापराव जिल्हा प्रमुख, आम्हाला दोघांनाही जिल्हा प्रमुख पदाची आली होती ऑफर. आम्ही स्वतः सांगितलं आम्हाला नको, आम्ही तिथपर्यंत सध्या पोहोचू शकत नाही, बरोबर ना? काय म्हणते की हाव असते ना माणसाची, ती संपत नसते. तुम्ही म्हणतात ना हे गेले, आम्ही आत्मपरीक्षण, आम्ही आत्मपरीक्षण करण्यापेक्षा त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण का गेलो, कोणासाठी जात आहे, स्वतःसाठी जात आहे का इतर लोकांची कामं व्हायला म्हणून जात आहे? हां, काही लोक सांगतात माझी बिल अडकली म्हणून मी जातो, काही सांगतात माझी आर्थिक परिस्थिती, म्हणजे ह्याचा अर्थ काय तुम्ही समजून घ्या ना, पैसा म्हणून जात आहे ना. काय आमच्याकडे कार्यकर्ते आहेत यांना काय आर्थिक अडचणी नाहीत? तुमची आर्थिक अडचणच ती झाली. काय जिथं सत्ता तिथं चार पैसे आणि चार पैशातून आपल्याला मलाई, हे खाण्यासाठी जर कोण जात असेल तर आम्ही आत्मपरीक्षण काय म्हणून करायचं? त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण चांगल्या संघटना सोडून आपण तिकडे गेलो आणि आपल्याबरोबर जातोय त्यांना काय देणार? आता बरेच जण गेले, चव्हाण साहेबांबरोबर थोडीशी काही मंडळी गेली, काही लोक, मग तुम्ही सचिन कदम यांच्याबद्दल बोलाल, सचिन कदमनी सदस्याचा राजीनामा दिलेला, अजून ते कुठल्या पक्षात गेलेले नाही आहे. आम्ही पण त्यांच्याशी बोललो, त्यांनी पण आम्हाला अजून ते गे गेल्यानंतर त्यांच्यावरही बोललो, तो काय मोठा विषय नाही. पण जे कोण जात आहेत ना ते स्वतःचा स्वार्थ. काय आज आपण काय बोललो, आज आपण काय बोललो शिवसेनेच्या व्यासपीठावर, व्हॉट्सअपमधून, फेसबुकमधून आपण लोकांशी काय बोललो?
म्हणजे विरोधी पक्षावर, म्हणजे शिंदेगट असेल, भाजप असेल, जाऊ आणि राणेसाहेब असतील, हे सगळ्यांबद्दल आपण काय काय बोललो. याच्या क्लिप आहेत ना मागच्या मागच्या याच्या क्लिप पण लोक आता काढतील ना. ज्या रामदास भाई ना तुम्ही, ते आमचे नेते होते तेव्हा, त्यांनी संघटनेसाठी खूप काम केलेलं आहे. उगीच जे आहे ते आहे, आता ते त्या पक्षात आहेत ते बोलतात. पण ह्याच रामदास भाईना जोड्यानं चिंचनाक्यात मारलेलेच विनोद झगडे आहेत, मग शशी मोदी आहे. हे यांना चालत असतील शिंदे गटाला तर आमचं काय म्हणणं नाही, शुभेच्छा आहे त्यांना. रामदास भाई पालकमंत्री उदय सामंत यांच्याबद्दल तुम्ही काय काय घाणेरडं बोलला, आणि हीच लोक तुम्हाला चालणार आहेत का? त्यांनी पण विचारायला पाहिजे, करायला पाहिजे. आणि बरोबर आहे, आमचं ठाम उद्दिष्ट काय की संघटना वाढवायची, आपण संघटनेची एकनिष्ठ राहायचं, आपली संघटना वाढली पाहिजे.
बाळासाहेब नाही नाही
कार्यकर्त्यांना हा संभ्रम नको, समोरच्या माणसांना संभ्रम नको की आम्ही जातोय.
मगाशी नाही नाही मगाशी भाऊ
आता परवा आमचा तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला, मेळावा नाही, बैठक झाली, नुसती बैठक कार्यकारिणीची.
कार्यकर्ते कार्यकारिणीची.
हा हॉल भरला होता, फक्त पदाधिकारी. मग नंतर आमचा जेवणाचा कार्यक्रम झाला. काय आमचा आमचा आम्ही हे बघा, कोणी गेला म्हणून संघटना काही थांबत नाही. आमचं म्हणण्याचा एकच उद्देश आहे की तुम्ही जाताय ना, तुम्ही कार्यकर्त्यांना पेपरमधून सर्व संभ्रमित करू नका. तुम्ही सगळ्यांना घेऊन, कोण नाही, कोणी जात नाही, कोणा कोणाला जायची इच्छा नाही. जे जे आहे आम्ही पैशाची हाव नसणारी मंडळी आहे, त्या कारणाने आम्ही आमच्या जागेवर ठाम आहोत, आम्ही आमची संघटना वाढवतो.
बाळासाहेब, गळती लाग.
पेक्षा तुमच्या वरिष्ठ स्तरावर आता बघा, गेल्या दोन तीन महिन्यात ती परिस्थिती बघितली, मातब्बर ही शिवसेना उद्धव ठाकरे सगळे एका पाठोपाठ एक जायला लागले.
हां,
तुम्ही म्हणताय, भाऊ मगाशी म्हणाले, ते नेहमीच सगळ्यांचंच वाक्य आहे की गेले तरी काही फरक पडत नाही.
पण तो एखादा चांगला कार्यकर्ता गेला तर फरक पडतो. परवा आमचा एक कार्यकर्ता जात होता, मी, राजू देवळेकर, पाच जागृती, आम्ही फोन केला, बाबा काय झालं, तर असं असं. आम्ही त्याची समजूत काढली, थांबला ना, आम्ही समजूत काढली. कसं आहे माहिती काय, एखादं मस्तपैकी सुंदर असं दाखवायचं आणि कार्यकर्त्यांना भ्रमित करायचं, हे काम चाललं आहे. काय आम्ही त्यातले मुरलेले आहेत ना, म्हणून आम्ही त्याला आम्ही मग लगेच पॅचअप करतो त्या ठिकाणी.
विनोद झगडेच्या बाबत का नाही असं म्हणून काय बोललो?
विनोद झगडेंनी पक्ष सोडताना अ, तुमची मीटिंग घेतली होती एक.
मीटिंग घेतली, पक्ष जाणार नाही म्हणून म्हटलं.
अ, त्यावेळी भावनिक भावनिक मुद्दा करून तुम्हाला सगळ्यांना हे केलं होतं. पण ज्यावेळी एखादा पदाधिकारी राजीनामा देतो त्यावेळी तुम्ही सर्व जाऊन त्यांच्या कार्याचं देखील तिथं कौतुक केलं असं बऱ्याच जणांनी.
चांगला चांगला प्रश्न विचारला.
पण ब- नंतर ते असे कर राजकीय विषय आहे, त्यामुळे तुम्हाला याचा अंदाज नव्हता का दुसऱ्या पक्षात जातील?
आम्ही स्वतः व्यासपीठावरनं सगळ्यांनी सांगितलं होतं की तुम्ही थांबा, तुमची काय अडचण आहे काय नाही, मी पक्षाचा काय राजीनामा फक्त पदाचा राजीनामा देतोय, मी पक्षाचा देणार नाही, मी भगवा झेंडा खाली ठेवणार नाही. हे मीटिंगमध्ये बोललेली आहे.
माग नाही, नाही, पण मागच्या वेळेला सदानंद चव्हाण गेले तेव्हा विनोद झगडेने अशीच पत्र परिषद घेतली, हीच वाक्य विनोद झगडे बोलले होते.
भगवाच आहे तिकडे पण.
हो.
आता ह्यातला उद्या कोण गेला त्याच्यानंतर हे राहिलेले तेच त्याच्यात नाही करणार. ही ही साखळी आहे सगळी आहे.
काय सध्या परिस्थिती काय माहिती आहे, जिथं शीतं आहेत ना तिथं भूतं जातात.
बाळासाहेब, शिवसेना हा पक्ष असा आहे की एक सेनापती असतो, त्याच्या पाठीमागे त्याची सेना असते.
बस, जिथं शीतं तिथं भूतं.
तो सेनापती मावळा होऊन मग मग सेनापती झालेला असतो.
हार्दिक स्वागत. आपण जो प्रश्न विचारलात की मावळे पदाधिकारी होतात, पदाधिकारी सोडून गेल्यानंतर बाकीच्या मावळ्यांनी काय करायचं, तर छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. जेव्हा कोंढाण्यावरती अशी सैरभैर परिस्थिती झाली त्यावेळेला कोंढाण्याचे दोर कापण्यात आले की जे कोण असतील कमी संख्येने का असो आपण लढत राहायचं. आणि ती परिस्थिती आम्हाला जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही कमी संख्येने राहिलो आहे तर आम्ही कमी संख्येने का होईना प्रामाणिकपणे पक्षासाठी लढत राहू. पण तो मंजूर नाही झाला, केव्हाच दिलाय.
सगळेच
पण तुम्ही ह्या परिस्थिती अशा यायची वाट नव्हती. खासदार साहेब पडल्यानंतर म्हणजे पराभव झाल्यानंतर मी तो राजीनामा दिला.
हा, हे चालू झालं.
एखाद्या विषयामध्ये जर का तुमचा तालुका प्रमुख, ही जी पद्धत आहे शिवसेनेची, तालुका प्रमुख हा ते सगळे विषय हँडल करत असतो आणि तालुका प्रमुखाच्या विषयात आपण परे हातपायमध्ये घालणं त्याच्या विषयामध्ये हे चुकीचं ठरतं. तालुका प्रमुखच हा तालुका सांभाळतो, त्याला काय आवश्यकता वाटली तर तो वरिष्ठांकडे किंवा आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांकडे विचारणा करतो, आता काय करायचं आहे, त्यावेळेला सल्लामसलत करून आम्ही काम करत होतो. त्यामुळे तालुका प्रमुख पुढे चाललाय, तालुका प्रमुख काम करतोय, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं ही पद्धत होती. त्याच्यामुळे आम्ही सगळे आमच्या पद्धतीने स्टँड बाय होतो, होय ना भाऊ?
बरोबर.
हां, तालुका प्रमुखाला सं
आता तालुका शहर प्रमुख
शहर प्रमुख
ना कसं आहे की ह्या ह्या बाबतीत
पण खूप दिवस झाले.
सक्षम आहे.
ह्या बाबतीत सगळा विचार विनिमय करून झालेला आहे. काही दिवसात तुम्हाला ती चांगली बातमी कळेल. आणि ही पद्धत अशी आहे की हिते कोण आम्ही काय डिक्लेअर करू शकत नाही.
करत नाही.
सामन्यामधनं उद्धव साहेबांच्या माध्यमातून त्याची डिक्लेरेशन होतं आणि लवकरात लवकर कळेल.
लगेच.
बरं.
मात्र आता ही काळजी घेतलेली आहे.
आगामी तुमच्या नगर परिषद.
आता होणारा तालुका प्रमुख किंवा शहर प्रमुख हा भविष्यातला शिवसैनिक कडवट असावा, तो राहील अशा दृष्टिकोनातनं काळजी घेतलेली आहे. आजपर्यंत काही सगळ्याच पक्षांमधनं मग त्याची आर्थिक क्षमता काय, त्याच्याकडे फोर व्हीलर आहे का, अमुक तमुक असे क्रायटेरिया लावायला लागले. मग तो फोर व्हीलरमधनं पाच पाच लोकांना फिरवायला लागला की ते पाच त्याचे होतात, मग ते संघटनेचे राहत नाही. त्याच्यामुळे आता मोटरसायकलवर फिरणारा तालुका प्रमुख करायची इच्छा आहे आमची आणि त्या दृष्टिकोनातनं तशी आम्ही पावलं उचलणार आहोत. कारण आमची गाडी घेऊन नाही जाणार, अशा दृष्टिकोनातनं पावलं उचलणार आम्ही.
चालत फिरला तो.
आणि शिवसेनेला हे काय नवीन नाही, गाव खेड्यामध्ये डोंगर दऱ्यामध्ये शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक आमच्या संजयराव रेडजांसारखे अनेक वर्षे फिरत राहिलेले आहेत आणि त्यांनी संघटना टिकवलेली आहे, वाढवलेली आहे त्यावेळेला.
त्या अपेक्षित
त्यामुळे शिवसेना आणि गरिबी आणि कमी पैसे हे काही शिवसेनेसाठी नवीन नाही. मधल्या काळामध्ये हे सत्तांतर होत असताना अनेक लोकांनी आपापल्या परीने पैसे कमवले. पैशाच्या माध्यमातून हे सगळं तुम्हाला पत्रकारांना सांगायला नको. वास्तविक ज्या भूमिका आम्हाला मांडायला सांगतायत त्या तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही मांडल्या पाहिजेत की हे सत्तेतून आलेले पैसे, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसे, हेच सगळं चाललेलं आहे. आणि आता आम्हाला कुणाला नावं ठेवायची नाही आहे. जे कोण गेलेत त्यांना शुभेच्छा आहेत, जे कोण जाणार असतील त्यांना सुद्धा शुभेच्छा आहेत.
त्यांना पण शुभेच्छा.
आम्हाला काही म्हणायचं नाही. जे कोण आम्ही असे राहू, अर्ध्या भाकरीमध्ये आम्ही आनंदाने खाऊ. उद्या कोण आपल्या मुलाबाळाला तरी म्हणता कामा नये की असं असं केलं, एवढ्या वर्ष पक्षात राहिले आणि सोडून गेले. कशासाठी गेले तर लोकहितासाठी, जनहितासाठी आणि अमक्यासाठी आणि तमक्यासाठी. मला खास करून सांगावंसं वाटतं की सदानंद चव्हाण आमदार जे पाच वर्ष तालुका प्रमुख होते, दहा वर्ष आमदार होते, परत निवडणुका निवडणूक लढले, पराजित झाले. मात्र सदानंद चव्हाणांनी अशा कोणत्याही गावात आणि अशा कोणत्याही वाडी वस्तीत आर्थिक मदत केलेली नाही. असा गाव नाही, अशी वाडी नाही. कोणत्या संघटनांना, कोणत्या मंदिरांना, कोणत्या समाजाला सर्व धा सर्व धर्म समभाव पद्धतीने वागले, चांगले वागले, सगळ्यांपर्यंत पोचले, संघटनेला बळकटी दिली. त्या काळामध्ये संघटना अडचणीत आली होती त्यावेळेला बळकटी दिली, स्वखर्चाने सगळं केलं. मात्र जाताना सुद्धा त्यांनी त्याच पद्धतीने त्यांच्या स्वभावाप्रमाणे वागले, संघटनेला कुठेही बाधा येऊन दिली नाही.
कधी
आम्हाला सगळ्यांना विचारपूस केली. माझ्या वैयक्तिक काही अडचणी आहेत त्या सुटतील म्हणून मी जातोय. मात्र ज्या माणसाने सढळ हस्ते सगळ्यांना दिलं होतं त्या माणसाने कुठल्याही संघटनेच्या पदाधिकाऱ्याला जबरदस्ती केली नाही आणि कुठल्याही भावनिक आव्हानं केली नाहीत. जे कोण माझ्यावर यायला इच्छुक आहेत त्यांनी चला, अशा पद्धतीने. आणि आता जे काय चाललंय ते काय मला बरोबर वाटत नाही. म्हणून सदानंद चव्हाणांना खास करून मी त्यांचा आदर करतोच पहिल्यापासून, आजही करतोय. आणि भविष्यामध्ये त्यांनी कधी साथ मारली ना तर शिवसेनेचे लोक आजही त्यांचा रिस्पेक्ट करतात. त्याचं कारणच हे आहे की संघटनेला, मूळ संघटनेला बाधा आणून दिली नाही चव्हाण साहेबांनी. म्हणून त्यांना खूप खूप धन्यवाद.
एकूण तालुक्या.
बरं की येणाऱ्या काळामध्ये भास्कर जाधव साहेब, आम्ही त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आम्ही लवकरच तालुक्याचा एक चांगला मेळावा कार्यकर्त्यांचा लावणार आहोत. भास्कर जाधव त्या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि कार्यकर्त्यांना संबोधित करतील आणि त्यांच्या माध्यमातून, विनायक राऊत साहेबांच्या माध्यमातून, उद्धव साहेबांच्या माध्यमातून ही संघटना अशी चालू ठेवणार. कोणतीही संघटना कधी संपत नाही. कितीही गळती लागली राजसाहेबांच्या पक्षामध्ये कोणीही आता लोकप्रतिनिधी नाही आहे, पण राजसाहेब मैदान भरतात ना शिवाजी पार्कचं. प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते असतात, फॉलोअर असतात. हे मात्र लक्षात घेतलं पाहिजे की ज्या शिवसैनिकांवर बाळासाहेबांनी बाळासाहेबांचा पगडा होता ज्या शिवसैनिकांवर, ज्या शिवसैनिकांच्या माध्यमातनं, शिव शिवसेना प्रमुखांच्या माध्यमातून अनेक अशी कुटुंब त्यावेळेला मुंबई पुण्यासारख्या किंवा शहरांमधनं इस्टॅब्लिश झाली नोकऱ्या लागून, ते आणि त्यांची मुलं आजपर्यंत ते काम शिवसेनेचं प्रामाणिकपणे करत होते, करत आलेत आणि करत राहतील. येणारा काळ जो बदलला आहे, नवीन पिढी आलेली आहे, त्यांना बाळासाहेबांचं वारंवार वारंवार सांगून त्यांना जास्त काय फरक पडणार नाही. जो आमच्यावर पकडा आहे तो आम्हाला माहिती आहे. स्ट्रॅटेजी काहीतरी बदलली पाहिजे पक्षाने, त्या दृष्टिकोनातनं काहीतरी स्ट्रॅटेजी पक्ष बदलेल आणि त्या माध्यमातून उभारी घेईल. गोष्टी लक्षात ठेवा की ज्या पद्धतीने राजकारण चाललंय ते राजकारण, तुम्ही एक लोकशाहीचा स्तंभ आहात. ज्या पद्धतीने राजकारण चाललंय हे राजकारण पुढे खूप मोठ्या अधोगतीकडे चाललेलं आहे. हे मी तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून नाही, पण एक ज्या जे काय मला माहिती आहे, मला कळतं किंवा जे मी बघून आलो आहे, येणाऱ्या काळामध्ये भाजपने जे काय स्ट्रॅटेजी केलेली आहे ती स्ट्रॅटेजी अशी आहे की जे स्थानिक पक्ष आहेत त्यांना फोडून तोडून टाकायचे आणि काही काळानंतर आपण स्वबळाचा नारा द्यायचा, आणि तो स्वबळाचा नारा दिल्यानंतर मग हे सगळ्यांची तुम्ही बघा, महाराष्ट्रातले इतर पक्षातले जे मुख्य पुढारी आहेत किंवा मुख्य माणसं आहेत त्यांची त्रेधा तिरपट करून ठेवलेली आहे. त्यांचा व्हॉइस म्हणजे आवाज आहे ना त्यांचा काढून टाकला आहे. मग त्यांना जसं वाटतंय तसे ते करतायत. येणाऱ्या काळामध्ये कंपन्या वगैरे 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 सगळे इस्टॅब्लिश करणार आहेत, त्यांच्या पद्धतीने रोजगार धंदे चालवणार, पक्ष मजबूत करणार, मोठमोठे इंडस्ट्रियलिस्ट डायरेक्ट त्यांना मदत करणार आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळात सगळ्या पक्षांची वाताहत होणार आहे. आम्ही त्याच्यात असं समजू की मामा आम्ही जाग्यावर राहिलो, आमचं काय बरं वाईट होईल ते आमच्या घरात होऊ दे, याच्या दरवाज्यात, त्याच्या दरवाज्यात, त्याच्या दरवाज्यात, आणि नंतर दरवाजे बंद व्हायला लागले तर ती अवस्था कशी भिकाऱ्यासारखी होती, ती होऊ नये. आमच्या घरात उपाशी का होईना, मेलो तरी चालेल, पण स्वाभिमानाने ते प्रामाणिकपणे मरू अशी आमची इच्छा आहे.
दोन वर्ष
दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार वगैरे आहे.
काय दोन वर्षांनी दोन वर्षांनी जे फॉर्म येतात, दहावी बारावीचे अठरा वर्षे पूर्ण झालेल्या युवकांचे आम्ही हे करतो, म्हणजे सदस्य नोंदणी करतो.
दोन वर्षांनी
तो आमचा दोन दोन वर्षाचा का कालावधी असतो, दोन वर्षांनी आम्ही करतो.
कालावधी असतो, ते तुम्हाला
आणि हे आमचं पारंपरिक आहे, लोक चोरतायत त्याला आम्ही काय करणार? आम्ही हे सदस्य नोंदणी वगैरे पन्नास वर्षापासून करतो.
ते कायम चालू असतं, कायम चालू
राजू शेट्टी या.
वेदना होतात, निश्चितच वेदना होतात. त्यावेळेला शिवसेना ही संपूर्ण महाराष्ट्राची, मराठी माणसाची, हिंदू हिंदुत्वाची ही प्रमुख गरज होती. तसं म्हटलं तर ती आजही आहे. पण आज महाराष्ट्राच्या राजकारणाला एक जे विचित्र वळण लागलंय, विचित्र वळण लागलंय की ज्याची आम्ही कधी कल्पनासुद्धा केली नव्हती की भविष्यामध्ये असे दिवस येतील असं कधी वाटलं नव्हतं. आजकाल खाल्ल्या ताटामध्ये छेद करायची जी एक प्रवृत्ती सगळीकडेच सर्वत्र ही जी निर्माण झालेली आहे की ज्यांच्या जीवावर आपण मोठं व्हायचो, रंकाचे राव झाले, श्रीमंती आली, सगळे आली, पैसा अडका, गाड्या घोडे आले आणि मग नंतर माझ्यावर अन्याय झाला, माझ्यावर अमुक झालं तमुक झालं म्हणून काहीतरी कारणं काढून पक्ष सोडून जायचं. उमेदवारी मिळवत असताना पक्षप्रमुखांच्याकडे सतराशे साठ वेळा खेपा मारायच्या, पाया पडायचं. उमेदवारी मिळवून निवडून आल्यानंतर त्यांना पंख फुटतात. हे जरी सगळं खरं असलं तरी आजही तळागाळातला शिवसैनिक, ग्रामीण भागातला शिवसैनिक, सामान्य शिव माझ्यासारखा शिवसैनिक आजही निश्चितपणे पाय रोवून पक्षाबरोबरच उभा आहे. पक्षाबरोबरच याचा अर्थ आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहे आणि यापुढेही राहील. विषय येतो आणि मग काही काळानंतर पक्षाच्या माध्यमातून त्यांच्या ओळखी सगळीकडे झाल्यानंतर त्यांना पक्षाची गरज नाही असं वाटायला लागतं. पण हरकत नाही, आम्ही याही सगळ्या संकट आम्हाला शिवसेनेला संकट अजिबात नवीन नाही. याआधी भुजबळ साहेब गेले, राणे साहेब गेले, राज साहेब गेले, अनेक आमदार सोडून गेले, तरीसुद्धा मग या संकटाचं काय आम्हाला नाविन्य काही नाही.
अनेक संकट आली.
एका इलेक्शनला मी तुम्हाला सांगतो की चिपळूण नगर परिषदेमध्ये शिवसेना भाजप युतीतर्फे निवडणूक लढवली होती आणि फक्त एक नगरसेविका ती सुद्धा भारतीय जनता पार्टीची निवडून आली होती आणि बाकी सगळे उमेदवार पडले होते. त्या तो पराभव शिवसैनिकांच्या एवढा जिव्हारी लागला की त्यानंतर होणाऱ्या पंचायत समिती शिवसेनेने जिंकली, जिल्हा परिषद शिवसेनेने जिंकली. त्याच्यामुळे या संकटांचं काय आम्हाला काही विशेष नाही वाटत आणि नवीन पण नाही हे होतं. फक्त ही राजकारणाला जी एक घाणेरडं वळण या महाराष्ट्रामध्ये लागलेलं आहे ते अतिशय वाईट आहे. या वळणामुळे कदाचित कोणाचा विजय होत असेल, कोणाला मोठेपणा मिळत असेल, कोणाला खुर्च्या मिळत असतील, पण एक सामाजिक जीवन सगळं ढवळून टाकणारं हे राजकारण हे जनतेच्या मुळावर उठल्याशिवाय राहणार नाही. आणि या सगळ्याला शेवटी लोक पण बघतायत. तुम्ही मला सांगा किती टक्के लोक राजकारणात सक्रिय असतात? सर्व पक्षाचे कार्यकर्ते तुम्ही एकत्र केले, अगदी चिपळूणचंच घेऊया, सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते एकत्र केले तर त्यांची संख्या किती होईल? दोन हजार होईल, तीन हजार होईल, सत्तर हजार लोक या गावात राहतात. अडुसष्ट हजार लोकांना काही राजकारण समजत नाही काय चाललंय ते.
सगळ्यांना समजतं, कोणी बोलत नाही आणि या सगळ्याचं उत्तर मतदानाच्या माध्यमातून द्यायची एक जनतेला संधी असते. पण आता ई व्ही एम मशीनसुद्धा त्याबद्दल सुद्धा संशयास्पद परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याच्यामुळे पुढचा काळ जो येईल, जशी संकटं येतील त्याला तोंड द्यायला आम्ही सर्व शिवसैनिक, हे सगळे पदाधिकारी आम्ही सज्ज आहोत. आम्ही अजिबात घाबरणार नाही आणि आमचे पाय स्थिर आहेत.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.